डोले नवीन फोन घेतला ब्लॉग साठी.
अरे हे उघडलंय, ब्लॉग नाही व्हिडिओ.
ब्लॉग कधी काढणार?
हे माती काढ. मिनी ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आता दादा टेस्टिंग करतोय हॉलिजन. अशा तऱ्हेने हॉलिजन चालू झाले आहेत. हे सर्व मैदानात लावणार आहेत. 4 हॉलिजन आहे.
तो एक दे, आणखी एक
आता आपण सेलोडेक्स मारतो इथे. हॉलिजन इथून 2 लागणार आहेत.
दोन लागणार.
हा इकडे एक हॉलिजन. हे बघा कनेक्शन टाकायला किती मेहनत करतायत. इकडे हॉलिजनची लाईन टाकतायत बिल्डिंग मधून डायरेक्ट खाली हॉलिजन. हे बघा इकडे होळी साजरी होणार आहे आमची. दादूरा खूप मेहनत करते हॉलिजन लावायची. हे दोघं अशा तऱ्हेने हॉलिजन लागलेत आमचे. एक
टाकतो आधी फक्त रेकॉर्ड
उजेड आलाय.
पाहिजे.
आम्ही शेण आणायला आलोय आता प्रभादेवीला. इथे सगळे 3 बाईक घेऊन आलोय. नालासोपारा.
विरार बोल रे.
विरारला कधी गेलास?
कधीच झालो मी.
हे बघा खूप पोरं. हे बघा शेण घ्यायला आलोय. हे ते दोघं आलेले शेण घ्यायला आणि आम्हाला बघा शेण भेटलं इथे. सारवणार उद्या. चला आम्ही शेण घेतलाय आणि आता जातोय घरी. अर्धा बाकीचं काम उद्या करणार. चला मित्रांनो, हे बघा आजसाठी एवढंच, बाकीचं काम उद्या करू. बघा इथे हॉलिजन वगैरे लावले 6-7 पोरं कामं करून दमली. शेण आणलंय, शेण इथे सारवणार. सर्व तयारी उद्या बघा तुम्ही.
म्हणजे स्क्वेअर प्रॉपर कट करायचा, साईज घेऊन नाही तो फिरवायचा.
अरे अजून
स्क्वेअर की असा
तयारी झाली आहे. हे बघा इथे काम करतायत.
खाते तुला ती
हे लवकर करा. हे बघा होळी खेळतात.
स्पीकर फाटलाय, कशाला काढतोय?
ए दे ना, ए काय रडवतोय?
अरे दे ना, कशा रडवतात?
जा आता भिजव सगळ्यांना.
हे नाटकी बा, याची नाटकी बा.
झालं, संपलं.
संपला संपला, झालं.
2 रुपयासाठी एवढी नाटकी.
भिजवा भिजवा तुम्ही, मार त्याला. तर आम्ही आलोय लालबागमध्ये सामान घ्यायला.
बस बस. हा जाणवा ते जाणवा.
बघा आलोय आम्ही लालबाग चिवडा गल्लीमध्ये सर्व सामान घ्यायला आलोय. आता स्वप्नीलने सामान घेतलं हातात, बघा. 5 नारळाचा तोरण घेतो आता.
सकाळी आलेला रे पण काय
तर आम्ही आलोय गवत घ्यायला. हे बघा
टाकलं मला
काका, कसे आहे जोडी, कशी आहे?
7 रुपये.
7 रुपये.
आणि गावात 250.
250 250. ओके, सब आपके पास आएंगे.
त्याला सूट व्हायचे आता किती माहिती लाकडं 400 रुपये एवढीसा मुळू एवढीसा.
जरा सर्व सामान घेतलंय. हा 400 रुपये ती एवढीशी लाकडं. सामान घेतलंय सर्व.
ते सामान मला बसून लिहायला लागतं.
जाऊया.
किती किती किलो घेतला? 2 किलो ते
ऑरेंज 3 किलो,
3 3 2 घेतलं ना?
ऑरेंज 3 किलो, येल्लो 2
आणि हे 3 गुलाबी.
हा
हा.
ओल्ड पाहिजे सॅमसंग.
तेरा है. ए शपथ में क्या गांव से लग रहा है क्या?